त्याआधी परिसरात भगवे झेंडे लावत असताना प्रज्वल गीते या तरुणाला विद्युत तारेला स्पर्श झाल्यामुळे जोराचा शॉक बसला या घटनेनंतर त्याला तात्काळ सुरभी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले जवळपास दोन महिने विविध शस्त्रक्रिया व उपचारानंतर तो आता पूर्णपणे बरा झाला आहे या संपूर्ण उपचाराचा खर्च माजी नगरसेवक निखिल वारे आणि जगदंबा युवा प्रतिष्ठान यांनी उचलला याशिवाय डॉक्टर राणी जोशी आणि त्यांच्या टीमने सामाजिक बांधिलकी जपत कमी दरात शस्त्रक्रिया करून सहकार्य केले आज प्रज्वलला डिस्चार्ज मिळाल्यानंतर आमदार संग्राम जगताप स्वतः हॉस्पिटलमध्ये भेट देण्यासाठी आले आणि म्हणाले भगव्या ध्वजासाठी झुजणाऱ्या तरुणांच्या पाठीशी मी सदैव उभा राहील यावेळी डॉक्टर नर्सेस आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला माझे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची देखील या उपचार प्रक्रियेत वेळोवेळी दखल होती एक सामाजिक ऐक्य व हिंदुत्व निष्ठेचा आदर्श ठरलेली ही घटना संपूर्ण शहरासाठी प्रेरणादायी ठरत आहे तारीख नाही आठवत आठ मार्च लागणार पिक्चर दाखवला आमच्या इथं नाही का आणि त्याच्यानंतर आम्ही भगवा नाही का तर रविवारी नाही सोमवार सोमवारी दहा मार्चला संध्याकाळी झेंडा लावत असताना वरती बघते शॉक वरती चुकून तारला हि चिटकला रॉड ची मग तिथून सगळं ते झालंय त्याच्यानंतर इथं आलो इथं चन... आलो तर मेंबरनी इथं आणलं मेंबर बाप्पू बापू दादा होते गाडीमध्ये सचिन साव दादा होते सगळ्यांनी बाप्पू जागेवरती काय टिपेहार दिला ते सगळ्यांनी आणलं खाली संजना मॅडम आशिष आणि जुनागडे सर तिकांनी वाचवलं त्याच्यानंतर वरती आलो वरती आल्यानंतर तीन दिवस तर काय तीन दिवस काय आठवतच नाही त्याच्यानंतर सगळं मावशींनीच केलं मावशींनी खायला प्यायला घातलं आता देवेनामा नेमकं गावाला गेले भरपूर काळजी घेतली देवेनामा गेल्यानंतर निर्भय पुढे आला हा तर गेल्यानंतर निरभाईने सगळं केलं आणि मेंबरने म्हणजे जेवणापासून सगळं सगळंच मेंबरने केलं हा आता घरी चाललंय भरपूर खूप दिवस आणि दोन महिन्यात घरी चाललाय आणि आज प्रज्वल आज परत आलाय आज आम्हाला खरंच खूप खूप आनंद म्हणजे आमच्या कॉलनीवासी वतीने तो माझ्या मुलाचा मित्र आहे आणि त्याला लहानपणापासून आम्ही त्याला सांभाळलाय त्याची कुठलीही अर्थ असेल तर आम्ही त्याला उभे असतो सगळे कॉलनीतले मेंबर पण आज तो खऱ्या अर्थाने जो परत आला तर मेंबरच सगळं सगळे म्हणजे निखिल वारे याला हे की त्यांनी त्याला आज पुन्हा नवीन जन्म दिलाय तोही त्यांच्याशी अगदी प्रामाणिकपणेच काम करत आलं तो थोडासा थोडासा म्हणून ते घाईत लागले गेलं तर आपण त्याला हे म्हणू शकत नाही घटने काय की तो ते झेंडा लावायला गेला भगवा झेंडा लावायला गेला आणि ते त्याच्या जाणत नाही आलं की तो ओराड लोक निर्वाड येतो म्हणजे लाईटला लागले गेल्या म्हणून ती घटना पुढची घडली पण ते यांची जी टीम आहे ना टीम वर्क जे आहे ना वाऱ्या साहेबांचं ते सुंदर आहे त्यांनी एक दहा पाच मिनिटात तरी धरलं म्हणजे अगदी त्या ज्याच्या याच्यात तो मुलगा वाचलेला आहे म्हणजे याचा तर त्यांना म्हणजे मी तर भगवंताकडे प्रार्थना केलं की याचं त्यांना अगदी चांगलं म्हणजे फळ मिळो पण मग आमचा माणूस पण वाचला कॉलनीच्या म्हणजे कॉलनीच्या वतीने त्याबद्दल आम्हाला आम्ही सर्वांचे अगदी म्हणजे त्याच्या टीमचे पण आभार मानतो आणि आमचा मुलगा त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे आमच्या जगदंबुवा प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिवस दिनाचं औचित्य साधून छावा हा चित्रपट आम्ही सर्व प्रभागात दाखवत होतो त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान दिनाच्या आदल्या दिवशी आम्ही आपल्या परिसरामध्ये भगवे झेंडे लावण्यासाठी सर्व युवक असतील सर्व आमचे युवक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते ला झेंडे लावत होतो त्यावेळेस माझा सहकारी प्रज्वल गीते हा देखील त्याच्यामध्ये धार्मिक का, धर्माचं काम म्हणून सहभागी झाला होता तो देखील भगवा झेंडा लावत होता परंतु एक दुर्दैवी अपघात घडला व त्याच्याकडून चुकून विजेच्या तारेला स्पर्श झाल्यामुळं त्याला शॉक बसला होता संपूर्ण हायटेन्शन तारेला त्याच्याकडून धक्का लागला होता आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी तातडीनं त्याला शॉक बसलेला असताना देखील त्याला तिथं तिथपासून ते, ते, ते काढलं त्याला धक्का अक्षरशः धक्का देऊन आम्ही तिथून काढलं त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं मी विशेष आभार सुरभी हॉस्पिटलचे व त्यांच्या सर्व टीमचे मानू इच्छितो डॉक्टर अमित पवार सर असतील डॉक्टर मायावती असतील डॉक्टर जुनागडे सर असतील यांनी सर्वांनी त्याला जी योग्य ट्रीटमेंट पाहिजे ती ट्रीटमेंट दिली व ट्रीटमेंट मुळे आज प्रज्वल तुम्हाला सांगतो दोनदा त्याचं हृदय बंद पडलो दोनदा हृदय बंद पडून ते हृदय चालू झालं ही तुम्हाला सांगतो छत्रपती शंभू महाराजांचं धर्माचं काम तो करत होता त्यामुळं खऱ्या अर्थानं त्याला जीवनदान मिळालेलं आहे असं आम्ही मानतो त्याचबरोबर दुसरी अजून आनंदाची गोष्ट प्रज्वलचे वडील वयस्कर आहे त्याच्या घरात दुसरं कोणी कमवत नाही इतका हॉस्पिटलचा खर्च देखील त्याच्या कुटुंबाला पेलावणार नव्हता आमच्या जगदंब प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याच्या दवाखान्याचा पूर्ण हॉस्पिटलचा खर्च केला सुमारे दहा ते बारा शस्त्रक्रिया गेल्या दोन महिन्यामध्ये प्रज्वलवर करण्यात आल्या त्याच्यामध्ये डॉक्टर मायावती असतील त्यांनी अतिशय अल्प दरामध्ये आम्हाला त्यांनी शस्त्रक्रियेची सेवा उपलब्ध करून दिली त्यांचे देखील विशेष आभार मानतो तसंच सुरभी हॉस्पिटलचा सर्व स्टाफ असेल म्हणजे त्याच्या जेवणापासून त्याच्या त्याच्याबरोबर झोपण्यापर्यंत सर्व मित्रपर मित्रपरिवार करतो म्हणजे आपण जे ते म्हणतो ना की रक्ताच्या नात्यापेक्षा त्याच्यापेक्षा मैत्रीचं नातं हे फार मोठं असतं त्याचाच आम्हाला अनुभव आला आणि खऱ्या अर्थानं आज दोन महिन्यानंतर प्रज्वलचा डिस्चार्ज होतोय मनापासून आनंद होतोय असं परिस्थिती तयार झाली की त्याच्या जीवाचं काही बरं वाईट होतं की काय परंतु संपूर्ण तमाम सगळ्या आमच्या भागातील नागरिकांच्या सदिच्छा कारण की तो अतिशय चांगला मुलगा आहे सगळ्यांच्या प्रेरणेमुळं सदिच्छेमुळं सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना केल्यामुळं आणि डॉक्टरांनी विशेष सहकार्य केल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी आज त्याच्या घरी घेऊन जाण्याचा अतिशय आनंद आहे याकरता सुरभी हॉस्पिटल असेल सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं तसंच नगर शहराचे मान्य आमदार संग्रामबाई जगताप आमचे नेते सुजाता विखे पाटील यांनी देखील वेळोवेळी हॉस्पिटल स्टाफशी बोलणं करून योग्य ट्रीटमेंट उपलब्ध करून देण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो आणि एक म्हणजे हॉस्पिटलनी आता त्याला जीवनदान दिलं त्याच्यामुळे हॉस्पिटलचे आम्ही मनापासून आभार मानतो प्रज्वलजी गीते हा एक युवक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदान माझ्या निमित्तानं त्यावेळेला छावा चित्रपट दाखवण्याचा उपक्रम या गुलमर उपनगरामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगरसेवक वारे साहेब यांच्या तर त्यावेळेला एक प्रज्वल गीते हा एक युवक हा एक भगवा ध्वज लावत असताना त्याला एक इलेक्ट्रिक शॉक शॉप बसला आणि तो गंभीर स्वरूपामध्ये या निखिलजीवारे साहेब त्यांच्या सर्व जगदंबा त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून त्याला योग्यरित्या ताबडतोब करतात सग सगळ्यांच्या मदतीनं या ठिकाणी सुर्भी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि आज जवळपास बऱ्याच दिवसानंतर जवळपास दीड ते दोन महिन्याचा एक जीवनाशी एक वेगळा संघर्ष युवकांनी केला अनेकांच्या आशीर्वाद प्रयत्न डॉक्टर मंडळींचे स याच्या माध्यमातून चांगले उपचार त्याला मिळाले आणि आज तो एक योग्यरित्या त्याचा डिस्चार्ज देखील या ठिकाणी हॉस्पिटलमधून होता आणि त्याला लागणारा एक मोठा खर्च जो होता अगदी लाखो रुपया मित्र खर्च आला शासनाची एक अल्प मदत निखिल बाळासाहेब यांनी मिळवली पण उर्वरित जो लाखो रुपयाचा खर्च झाला तो स्वतः त्यांनी या ठिकाणी उचललेला आहे दिगदंब या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी खर्च या ठिकाणी तो केलेला आहे आणि आज त्या युवकाला जे पुनर्जीवन जे मिळालं आहे तर त्या सगळ्यांचं एक फार मोठं ते कष्ट आहे त्यांचे प्रयत्न आहेत सगळ्यांचे आश्वर त्याला मिळाले आणि तो आज पुन्हा या ठिकाणी हॉस्पिटलमधून थोडा स्वतः घरी चालला आहे निश्चित रूपांना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आपला आनंद हा पाहायला मिळतो निश्चित त्याचं येणाऱ्या काळामध्ये सगळे त्या पाठीमाग उभं राहतील आणि तो, तो निश्चित चांगल्या प्रकारे पुन्हा काही दिवसांनंतर तो आपल्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी रुजू होईल अशी एक खात्री आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अशाच रीतीनं निखिलजी साहेब असतील त्यांच्यामागे असणारे सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद असतील त्या अशाच माध्यमातून त्यांनी अनेकांना असं सहकार्य करत राहावं ते असं सहकार्य ते करत आलेले आहेत पुढेही करत राहतील आणि अशाच भाकव्या ध्वजाचा उदर रक्षण करण्याचं काम अशा तरुणांनी एक चांगल्या प्रकारे करत राहू अशी खात्री व्यक्त करतो आणि या ठिकाणी निखिलजी वारे साहेब त्यांच्या ते सर्व सहकार्यांच्या टीमचे मनापासून त्यांनी जे काही परिश्रम घेतले तो त्यांनी खर्च स्वतः केलाय त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा